तर मित्रांनो, आज आहे सोमवार. गुड मॉर्निंग. बघू शकता.
एकदम कम्फर्टेबल.
सकाळचे 6:30 वाजता मित्रांनो, बघू शकता. लोक असे काय फिरायला चाललेले आहेत. शांतीधाम वगैरे बघू शकता. आणि आजचा नाश्ता आहे उपमा. आणि काय चाललंय? सर्व काय ठीक आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, काकांनो, दादांनो, मामांनो? झालं का चहा पाणी वगैरे, नाश्ता? बघा, स्वच्छ सुंदर आनंदवन महाराष्ट्रावर. गुड मॉर्निंग. सुंदर रस्ता, सुंदर झाडे, स्वच्छ शौचालय, गर्द झाडी. बघा, इथे असं तुरीचं झाड आहे. चला, इकडं असं पाठीमागे बेलाच पण झाड आहे मित्रांनो. शंभो शिवशंकर, हर हर महादेव. इकडं असं डॉग पण आहे. तर चला मित्रांनो, आणि काय म्हणता? कसं काय? ठीक आहे? I hope आपण ठीकच असणार. आप कैसे हो? ठीक हो? कहाँ से व्हिडिओ देख रहे हो? कुठून व्हिडिओ बघता? आपल्या व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो, आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आनंदवन महाराष्ट्र, सांगली महाराष्ट्र, मी संदीप चव्हाण. आपल्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, अशी गॅलरी आहे मित्रांनो.